लोकसहभागातून वनीकरणाचा उपक्रम प्रभावीपणे राबवला. माथेरानमध्ये वृक्षवाटप व वृक्षारोपण उत्साहात संपन्न. माथेरानमध्ये वन विभाग आणि संयुक्त वन समितीच्या पुढाकाराने वनीकरण सप्ताहाअंतर्गत वृक्षवाटप व वृक्षारोपणाचा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या उपक्रमात अनेक सामाजिक संस्था व स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. माथेरानच्या कम्युनिटी हॉल येथे झालेल्या कार्यक्रमात वन विभागाने तब्बल 2000 रोपे नागरिकांना वाटण्यासाठी उपलब्ध करून दिली. या कार्यक्रमाला महिला मंडळ, सामाजिक संस्था, वन समिती अध्यक्ष योगेश जाधव, उपाध्यक्ष लक्ष्मण कदम, महिला अध्यक्ष आणि अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
1 जुलै ते 7 जुलैचा जो वनीकरणाचा कार्यक्रम आहे, त्या अंतर्गत सर्व माथेरानच्या राजकीय पक्ष, सामाजिक संस्था, बंगलेधारक, हॉटेल व्यावसायिक या सर्वांना आम्ही आवाहन केलं होतं की आज आम्ही वृक्ष आणि रोपं वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि त्यानुसार आज हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आणि आम्ही सगळ्यांना जी रोपं आणलेली आहेत, ती 2000 रोपं आपण माथेरानकरांना पुरवणार आहोत. त्यांनी आपण ती रोपं इथून घेऊन जावीत आणि ज्या चांगल्या जागेमध्ये त्याचं लागवड करावी आणि त्याचे फोटो आम्हाला अपलोड करावे की जेणेकरून त्याचं वनीकरण झाल्याचं सिद्ध होईल आणि त्यांनी त्याची पालकत्व घ्यावं आणि ते झाड चांगल्या प्रकारे जगवावं. कारण आता माथेरानची अनेक झाडं अशी आहेत की 100, 200, 300, 400 वर्षापूर्वीची झाडं आहेत आणि ती आता उन्मळून पडत आहेत. तर नवीन वनीकरण करणं हे अतिशय काळाची गरज आहे आणि दरवर्षी आम्ही हा कार्यक्रम करतो. यावर्षीसुद्धा आम्ही आमच्या डिपार्टमेंटतर्फे म्हणजे वनविभागातर्फे हा 400 झाडं ऑलरेडी आधी याच्या हप्त्यापूर्वी लावलेली आहेत. परंतु माथेरानकरांसाठी ह्या आम्ही हा स्पेशल कार्यक्रम ठेवला होता आणि त्यांनी ती रोपं घेऊन जावी आणि लागवड करावी असं आम्ही त्यांना याचं आवाहन करत आहोत.
या उपक्रमानंतर माथेरान कोकणवासी समाज संस्थेच्या वतीने रब्बी गार्डन परिसरात तात्काळ वृक्षारोपण करण्यात आले. विशेष म्हणजे संस्थेच्या सदस्यांनी लावलेल्या झाडांचे संगोपन करण्याची शपथ घेतली. मागील 2 वर्षांपासून याच संस्थेने या परिसरातील झाडांची उत्तम देखभाल केली असून अनेक झाडं मोठी झालेली आहेत. दरम्यान गेल्या आठवडाभरात वनविभाग व वनसमितीच्या सहकार्याने Louisa Point, Mount Berin, Garbett Point भागात बांबू, करंज व इतर जंगली झाडांचेही वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यात वनपाल RG Ade, ground officer RD Jadhav, Jaywant Chemte, वनरक्षक विवेक साळुंखे, धनु शिंगाडे, काळूराम जामखेडे यांचे विशेष योगदान लाभले. हा वनीकरण उपक्रम माथेरानच्या पर्यावरण संवर्धनासाठी निश्चितच उपयुक्त ठरणार आहे. स्वराज्यलेख लाईव्हसाठी माथेरानहून चंद्रकांत सुतार.
कृपया आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी बाजूच्या बेल बटनवर क्लिक करा.